नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. दरम्यान या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे, कारण या मालिकेतून एका अभिनेत्रीने आता काढता पाय घेतला आहे. म्हणजेच ही मालिका आता एका अभिनेत्रीने सोडली आहे. मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये सरोज या पात्राची आता एक्झिट झाली आहे. म्हणजे सरोज भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्रीने आता ही मालिका सोडली आहे. ही भूमिका मराठी अभिनेत्री मंजुषा गोडसेंनी साकारली होती. मात्र आता त्यांनी या मालिकेतून काढता पाय घेतला आहे. त्यांनी ही मालिका का सोडली यामागचे खरे कारण अजूनही समोर आलेले नाही. तसेच मंजुषा यांच्या जागी आता सरोज भूमिकेसाठी एक नवीन अभिनेत्री आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही नवी अभिनेत्री कोण असणार आहे याबाबतची माहिती लवकरच कळणार आहे. तर तुम्ही लक्ष्मीच्या पावलांनी ही स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिका पाहता का आणि ही मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंट करून नक्की सांगा.